जनतेत म्हणेल.
नमस्कार, आपण पाहत आहात JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश यमजलवाड. आज दिनांक पंचवीस आठ दोन हजार चोवीस रोजी इस्लापूर येथे ग्रामपंचायत अंतर्गत बांधलेल्या पुलाचे काम बोगस असल्याचे जनतेकडून ओरड आहे. तालुका किनवट, जिल्हा नांदेड येथील विश्रामगृहाच्या पाठीमागे बांधलेले पूल अतिशय दर्जाहीन बांधलेला असून त्या पुलाचे साईज भिंत दोन वेळा जमीनदोस्त झाली. यावरून गावातील नागरिक हे पूल बोगस बांधून दिल्याची चर्चा करत आहे. विशेष म्हणजे याच पुलावरून जिल्हा परिषद हायस्कूल इस्लापूर या शाळेत शिकणारे छोटे मोठे मुलं मुली याच पुलावरून येणे जाणे करत असतात. पूल छोटा असल्यामुळे पाण्याचा प्रवाह जास्त असल्यामुळे या पुलावर पाणी मावत नाही व आजूबाजूच्या घरापर्यंत हे पाणी साचून असते. त्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या विद्यार्थ्यांना जीव मुठीत धरून जावे लागत आहे. कमी वेळात चांगला पूल बांधून दिला असे म्हणून विद्यमान आमदार श्री भीमरावजी केराम यांनी गुत्तेदार व जे ई पाटील साहेब यांचे कौतुक करून त्या पुलाचे व विविध गावातील कामाचे लोकार्पण सोहळा दिनांक वीस आठ दोन हजार चोवीस रोजी पार पडला. परंतु अवघ्या काही दिवसातच या पुलाच्या साईड भिंत पडल्यामुळे सर्व जनतेचा आक्रोश इंजिनियर पाटील सर वर निघत आहे. यावरून ग्रामपंचायत काय निर्णय घेणार व तसेच वरिष्ठ अधिकारी यावर काय कारवाई करणार याकडे सर्व जनतेचं लक्ष लागलेलं आहे.
हा नाली होती, नाली होती तेव्हा.
हा? अं, केली होती की चांगली झाली होती.
हो. हो.
नाही, एवढं काम बघून काम करायला मला
काय करा साहेब, आता मला तर काही सुमारेच पण आलं आता हे दोनदा झालं पण आता तिसरी बार होय. मी काय म्हणतो, नाली तशीच पडते. बकीर
हो ना.
बकीरचा किराणा नालीच पडत नाही ती. म्हणजे सुपोर्टच नाही ना बाप्पा पलीकडून. तिकडून पाणी फिरलं की
अहो, त्या खरा म्हणलं तर दोन्ही.
काका, हे जे बांधकाम झालं इथं आमदार साहेब आले होते ना, त्यांनी लोकार्पण वगैरे केले होते आहे की नाही, उद्घाटन केले.
हां. हो आलते. हां हो.
मग ते आमदार साहेब आल्याच्या नंतर किती दिवसानंतर हे नाली पडली?
म्हणजे दोन दिवसानं पडली.
दोन दिवसांना पडली. यापूर्वी बी पडली होती, बरोबर आहे का?
हां बरोबर आहे.
बरं, हे पडण्यामागे काय चुका असेल त्या ठेकेदार
बांधकामामुळं चूक आहे त्याच्यात.
बांधकामामध्ये चूक आहे?
हं. त्याला सपोर्टच नाही त्याला.
हां हां, सपोर्ट नसल्यामुळे हे पडायला लागले.
त्याला पडायला लागली. हां
बरं, आता हे पडल्यामुळं आणि जे आहे समजा आता याच्या वरून बी पाणी चाललं का या या फुलाच्या?
हां वरून पाणी. हो, फुलाच्या वरून पाणी चालू.
हा, या पुलाच्या वरून बी पाणी चाललं जास्त आल्यावर, आणि तिकडे बी पाणी यायला का समजा
हो हो. हां, तिकडून त्या याच्यातून शिरलं पाणी असतं.
तुमच्या घरामध्ये शिराले?
हां, म्हणजे तशीच झाली पडी.
हो, पलीकडे तिकडे बी धराले का?
हो हो
बरं बरं बरं. मग आणि हे आणि हे इकडे समोर जे वाट आहे समजा तिथं बी पाणी भरत असेल आहे की नाही?
हां हां, तिथे भरायला ना पाणी.
बड भरत आहे. मग हे अर्थ काय व्हायला, हे जे केलं काम त्याच्यामधून काय व्हायला अर्थ?
हो भर. आता पाणी मावणार झाली.
अर्थ म्हणजे फायद्याचं वाटायला की वाट नाही गेलं?
फायद्याचा हाय हो बाबा, मग आता फार नुकसान व्हायला आता.
हम्म, जरा मजबूतीकरण केलं असतं तर चांगलं झालं असतं.
चांगलं असतं.
शाळेला विद्यार्थी किती जातो?
आता हे विद्यार्थी येणं जाणं किती करतात?
आबा बाबा, याच्या काही सांगता येणार बाबा.
इथूनच येते सगळी शाळा,
हा,
पुरी शाळेतलेच लेकरू नाही.
इथूनच येते ना.
तुम्ही बी येथून येता?
हा, आम्ही इथूनच जातो ना शेताला.
मग येतो ना आता. आता इथं तिथं का अडचण यायली किती? मग तिथं लवण आहे तिथं,
अं, हो, तिथे पाणी मुगायला पलीकडून.
हा, असं नाही
तिथं बी पाणी मुरालं.
हा.
आता इथं बी पाणी साचलं होतं म्हणा, तेवढा आता का पाऊस नव्हता आहे की नाही?
हो हो, इथूनच अं, जाते ना मग आम्ही इथूनच जातो शेताला.
सत्य आहे का? बरं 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 बरं
हा, आमच्या इथूनच वाट आहे रोडला.
बरं. आता हे तर पूल पडला, आता तेच पडलं तर याची काय हे का वाहून जाईल असं वाटते की नाही?
हो
वाटते वाटते,
हो.
हा, राहायचा
हे राहायचा भरोसा नाही.
फुल पडलं तर अवघडच
भरोसा नाही आहे की नाही?
नाही नाही,
आहे मामा.
आता हे दोन दिवसामध्ये तुमचं हे झालं तर पडलं, मग हे पूल बी वाहून जाईल असं वाटायला की नाही तुम्हाला?
हे राहायचा भरोसा नाही. वाटायला वाटते हे फुल टिकू दे ना, टिकू दे ना.
आहे की नाही? टिकू देत नाही आहे की नाही? आता हे जे आहे समजा हेच हेच आहे का वाहून गेलेला?
नाही, हा हे वाहन गेलं.
हेच आहे ना, हेच पडलेला,
हा, पडला माल इकडे टाकायला लावला आम्ही.
हेच माल पडलेला टाका लावले का?
हा
मग आता इथं बी पाणी साचेल ना, मग इकडं पाणी इकडल्या शेतामध्ये जाईल वाटायला.
हो, जाते शेतात.
हा, मग या शेतकऱ्याचे बी नुकसान होईल.
हे बांधणार होत, शिवा बांधणार आहे इथे.
हो
हा,
नाली बांधणार होत्या ना.
आता कवा बांधणार? उद्घाटन उद्घाटन झालं म्हणे की सर्व काय?
हो, झालं माझं, बांधणार होते, बांधणार आहे सगळं असं त्यांच्या ते त्याची शिवाच होय.
हा, आता ते ते सोयाबीन कोणाचं आहे तिकडे नुकसान, मग शिवाचं नुकसान झाल्यावर इकडलं पाणी तिकडे गेल्यावर कसं होईल?
हो, अवघडच आहे.
हे पाणी कोणीकडे जाणार? हे पाणी कोणीकडे जाणार?
हा.
हो, आता हे पाय, हे पाणी आहे, हे पाय इथं साचलं.
हो हो.
आता हे इकडे टाकल्यामुळं हे पाय हे पाय हे इथं ढव साचला.
हा.
हा
हे ढव साचल्यामुळे आता या शेतकऱ्याचं बी नुकसान होईलच ना,
होणारच आहे.
या शेतकऱ्याचं बी नुकसान होईलच ना काका?
होते ना बाबा.
दोन्ही साईडला नाही का चाललं नाही.
हा, दोन्ही साईडने नाल्या काढायच्या.
दोन्ही साईड आहे की नाही?
हा, हे बरोबर आहे.
आणि काय ना मुलांनी जात होती.
बर.
दोन्ही साईडनं नाल्या जर काढल्या असत्या
हं.
हां,
तर या फुलाला धोका झाला नसता.
आणि त्यांना.
बरं. आता हे जे पन्न्याच्या मागे हे जे गज आहे, हे लहान गो गज असं वाटेल की नाही?
हां, लहान आहे.
म्हणजे हे जे माल आहे मजबूतीकरण न झाल्यामुळेच हे झालं ना, आहे की नाही?
हम्म. त्याला सण होईना गेलं.
याला सण महिना गेला आहे की नाही?
हम्म.
आणि याच्यामध्ये जे आहे समजा आता ते हुशार, आता ते मिस्त्री, आता ठेकेदार, आता काय की आता हे लहान लहान गज आहे, आहे की नाही?
हाय हाय.
त्याच्यामुळे याची जे मजबूतीकरण ते न झाल्यामुळं हे पोळ्या बाबा हे बी पडायचंच अशा वाटायला आता.
हम्म. ते राही ना, ते बी राही ना.
हम्म ते बी राह ना.
हम्म. आता यांना काय करणार आहात? आता सुलूप
हम्म
सुलूप करणार आहात.
आता इथं दोनच ते भोका आता पाईप आता, तर त्या जागी चार जर पाईप झाले असते तर कसं राहिलं असतं?
हो ना, पाणी मावलं असतं, गेलं असतं.
पाहुणी गे- गेला असता आहे की नाही? आणि पाणी काय जास्त पडलं होतं का परवा दिवशी?
नाही, साधारण होतं पाणी.
साधारण पाणी होतं तर हे दशा आली आहे की नाही?
हा ना, हे दशा झाली या फुलाची,
आणि जर पाणी जर जास्त राहिलं असतं तर हे सर्व वाहून गेलं असतं का?
म्हणजे काहीच राहत नव्हतं, सगळं गेलं असतं.
मग याच्यामध्ये इंजिनियर हुशार आहे असं वाटेल का, वाटते का तुम्हाला?
आता त्याच्या हुशारीने त्यानं सांगलं, पण त्यानं केलं नाही.
बरं बरं बरं. आणि काय बोर्ड मीठ इथं काय दिसणार गेला? किती लाखाचं होय, कोटीचं होय, काय नाही, काही दिसणार गेलं.
काही नाही, ते काय माहिती
हा, आणि किती क- लांबी आहे यार रस्त्याची, काय तिथं दिसणार गेलं त्याच्याबद्दल?
त्याच्यावर का बी तक्रार नव्हती आमची त्याची.
हा हा
पण आम्हाला बुवा हे रस्ता साफ उंची करून द्यावा चांगलं.
आणि जरा चांगलं करून द्या. हे काय जमीन लेवललाच आहे, खालीच आहे, या बदकलामध्येच तर आहे पाईप लावले.
हो हो ना, हा ना, ऊस राहिला असतं तर पाणी नाल्याने इकडे तिकडे निघून जात होतं.
हा, जरा काय उच वगैरे किंवा चार पाईप लाव निघून जात होता आहे की नाही?
हां, रोड रिकामा राहत होता.
बर. हा काका, नाव काय तुमचं?
नागनाथ आहे.
नागनाथ.
हां, नागनाथ तसं ती मागील वाट.
हा, नाव? हा, हे तुमचं इथं बाजूला घर आहे का?
हां हां, हेच आहे घर माझं.
बरं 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 बरं. त्याच्यामुळे तुम्हाला अं, म्हणजे आता ते तिकडे तुमचं जे आहे समजा, अं, या ना काका, हे आता तुमचं तिकडे कडेला घर आहे, मग या पाण्यामुळे तिकडे बी तुमच्या घराला बी धोका आहे असं?
हो हो हो. हां, होता धोका.
हा, घराला बी धोका आहे ना?
हो, हां, घराला धोका.
बरं. दोनशे कोटी रुपयाचे कामे किनवट तालुक्यामध्ये आणले आणि टक्केवारीसुद्धा घेत नाही असे आमदार साहेब भरसभेमध्ये सांगत आहेत. हे जरी खरे असले तरी आंधळा दळत आहे आणि कुत्रा पीठ खात आहे अशीच अवस्था या दोनशे कोटी रुपयाची होत आहे का, असा प्रश्न सामान्य जनतेला पडलेला आहे. कारण पूर्ण झालेले काम कुठेही दिसत नाही. मग ते जलजीवन मिशनचे काम असेल किंवा बांधकाम असेल किंवा रोडचे काम असेल, जसे काम दिले तसेच ते काम आमदार साहेबांनी लक्ष ठेवून काम करून जर घेतल्यास खरा विकास होईल यात शंका नाही. आपण पाहत राहा JansevaNews. लाईक करा, सबस्क्राईब करा. जय भीम, वंदे मातरम, जय हिंद. धन्यवाद.